श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक बावीस September. आजचे बोधवचन. अनावर मनाला नामाचे ओंडके बांधावे म्हणजे भगवंताचे प्रेम येते. श्रीराम. भूमिरापो नलो वायुः खं मनो बुद्धिरेव च अहंकार इतीयं मे भिन्ना प्रकृतिष्ठधा. श्रीगीता. म्हणजे पंचभूते, मन, बुद्धी, अहंकार मिळून अष्टधा प्रकृती होते. ब्रह्मांड आणि पिंड यांची रचना या अष्टधा प्रकृतीनेच होते. मन हा या अष्टधा प्रकृतीचा भाग आहे. विश्वमन हे चैतन्याला चिकटलेले आहे. त्यामुळे विश्वमनाला भगवंताचे स्मरण आहे. देहातीत मन हे देहाला चिकटलेले आहे. त्याला आत्मस्वरूपाचे विस्मरण झाले आहे. विश्वमन ज्ञानमय व शक्तिसंपन्न आहे. ते मानवी देहात कोंडल्याने अज्ञानमय व अल्पज्ञ झाले. विश्वमन अनेकत्वातील एकत्व विसरत नाही, तर मानवी मन एकत्व विसरते. मी ब्रह्म आहे ही आत्मबुद्धी विश्वमनाला आहे. मानवी मनाला देहबुद्धी असते. म्हणून देहबुद्धीकडून आत्मबुद्धीकडे नेणारा प्रवास म्हणजे Sadhana आहे. हा अंतरंगाचा प्रवास आहे. ह्या प्रवासात जसं जशी प्रगती होते तस तसे माणसाचे मन साफ बदलून जाते आणि हा प्रवास संपतो तेव्हा मानवी मनाचे उन्मन होते, जीवनाचे सार्थक होते. आध्यात्मिक जीवनात मनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पण मन हे अनावर आहे. त्याला वळण लावून जिंकणे कठीण आहे. ते दृश्याला चिकटले आहे. त्याला आत्मसन्मुख करणे फार कष्टाचे काम आहे.
चंचलम हि मनः कृष्ण प्रमाथी बलवत दृढम असे गीता म्हणते. अचपल मन माझे नावरे आवरिता हा समर्थांचा अनुभव आहे. परंतु मनाच्या सहकार्याशिवाय आध्यात्मिक प्रवास शक्य नाही. व्यवहारात सुद्धा मनाच्या साहाय्याशिवाय यश नाही. मन संपूर्ण देहाला व्यापून आहे. प्रत्येक इंद्रिय मनाने नियंत्रित आहे. मनाच्या आज्ञेविना इंद्रिये काम करू शकत नाहीत. डोळे अधिक मन म्हणजे पाहणे, कान अधिक मन म्हणजे ऐकणे इत्यादी कृती करण्यात मन नसेल तर पाहून न पाहणे, ऐकून न ऐकणे असे होईल. मन एकाग्र असेल तर बुद्धी चांगले काम करते. एकाग्रतेशिवाय ज्ञान नाही, ध्यान नाही, तप नाही की Sadhana नाही. एकाग्रता नसणे याला श्री समर्थ दुश्चितपणा म्हणतात. हा दुश्चितपणा साधकाचा मोठा शत्रू आहे. मन एकाग्र कसं करायचं? सगळीकडे पसरलेलं मन आवरायचं कसं? एकाग्र मन बलसंपन्न असते, पांगलेले मन बलहीन असते. श्री शंकराचार्य म्हणतात, जितम जगत केन मनोहि येन. ज्याने मन जिंकले त्याने जग जिंकले. सगळ्या संतांनी मनाला जिंकूनच आत्मसाक्षात्कार करून घेतला. मन जिंकण्यासाठी केलेली खटपट म्हणजे Sadhana. श्री समर्थांनी त्यासाठी दोनशे पाच श्लोकांचा मनोबोध लिहिला. श्री ब्रह्मचैतन्य म्हणतात, सामान्य माणसाने मोठे ग्रंथ वाचण्याच्या नादी लागू नये. त्याने मनाचे श्लोक पाठ करावेत व त्यात सांगितल्याप्रमाणे साधन करावे. त्यास खात्रीने भगवंताचे दर्शन होईल. केवढा हा विश्वास! आपण असेच करावे. म्हणजे देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी आणि देहमनाचा विकास विश्वमनात करावा. यासाठी श्री Maharaj सुचवतात की अनावर मनाला नामाचे ओंडके बांधावे म्हणजे भगवंताचे प्रेम येते. हिरव्या धान्याच्या शेतात धाव घेणाऱ्या गायीच्या गळ्यात ओंडके किंवा लोढणे बांधून तिला आवर घालता येतो, तसेच हे आहे.
मनाची शक्ती प्रचंड आहे. ती शक्ती विषयांकडे जाण्याऐवजी रामाकडे वळवली पाहिजे, विधायक बनवली पाहिजे. हनुमान हा महाबळी होता. दंडकारण्यात तो धुमाकूळ घालत होता. रामाने त्याच्या शक्तीला वळण लावले. रामभेटीने तो रामरूप झाला. मनही हनुमानाप्रमाणेच आहे. ते हनुमानाप्रमाणेच व्हायला हवे. हनुमानाचे वर्णन आहे, मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम. असेच मन होईल, पण ते रामदूत झाले तर. म्हणून विकार, अभिमान, अहंकार, विषय इत्यादी रानात मन जेव्हा धाव घेईल तेव्हा मनाला नामाचे ओंडके बांधावे, म्हणजे तिथून परत फिरून ते रामरूप होईल. मन हनुमानाप्रमाणे रामचरणी लीन होईल. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.